ಗಡಿಯಲ್ಲ गाडी करून उदापूर रोपोटिका या ठिकाणी आणण्यात आले त्यानंतर त्याचे रोपोटिकेमध्ये शवविच्छेदन करण्यात आलेले आहे तरी या निमित्ताने मी ओतूमधील नागरिकांना आणि स समस्त क्रॉसिंग करत असतात त्यांनी वाहन चालवताना लोकांनी या ठिकाणी आपल्या वाहनाचा जो स्पीड आहे किंवा वेग आहे तो मर्यादित ठेवावा जेणेकरून असे अपघात या नंतर होणार नाही धन्यवाद